स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पाठ 7वा, आपणच सोडवू आपले प्रश्न. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. समस्यांकडे डोळे झाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. उत्तर, तीव्र. आ. परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. उत्तर, समस्या. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. आ. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. ई. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, संत गाडगे बाबा आणि संत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती पूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक स्वच्छतागृहातून बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. आ. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढीलप्रमाणे निर्माण करता येईल. 1. समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. 2. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे.
3. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले पाहिजे. 4. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. 5. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्गप्रमुखाला पुढीलप्रमाणे मदत करीन. 1. एखादी सामुदायिक कृती करण्याचे सुचवेन. 2. गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास प्रोत्साहन देईन. 3. सर्व मुलांचा अभ्यासात गुंगवून ठेवण्याचा प्रयत्न करेन. आ. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. उत्तर, 1. शिकवलेली काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करेन. 2. गणितातील काही उदाहरणे फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेन. 3. गणितातील सूत्रे पाठ करण्यास सांगेन. ई. क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. उत्तर, 1. वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते समजावून घेईन. 2. दोन्ही गटांना समजावून सांगेन व त्यांच्या शंकांचे निरसन करीन. 3. जास्त मोठा वाद असल्यास शिक्षकांना सांगेन.